बीड जिल्ह्यामधील एक अशी महत्त्वपूर्ण घटना सध्या सोशल मीडियावर आहे, ज्यांना बीड जिल्ह्याचं नाव आणि police प्रशासनाचं नाव हे काय केलं, उंचावलेलं आहे. तर झालेली घटना अशी आहे की एक विद्यार्थी जो दोन हजार सतरा अठरा पासून जो काय होता, हरवलेला होता, तर ते सापडलेला आहे आणि त्याचा हा video काय झालेला आहे, सोशल मीडियावर viral झालेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतात की ही त्याचे आई वडील वाट बघत बसलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी बीड जिल्ह्याचे एस पी कावंत साहेब या ठिकाणी आहेत आणि एक police अधिकारी घेऊन येत आहेत. आज आपण बघूया. बघा, आता तो विद्यार्थी येत आहे जो हरवलेला आहे. जवळपास आठ वर्षांना आई वडिलांची भेट होती आणि खूप आतुरतेचा क्षण, हा जो अश्रू आहे ते खूप त्रासातून दुःखातून व्यक्त झालेले आहेत. किती माया आई वडिलांची असते आपण पाहू शकतात. हे कावंत साहेब आहेत या ठिकाणी बसलेले. बघा आता हा क्षण आहे. हे वडील सुद्धा रडत आहेत, आई तर रडत आहेत, त्यानंतर psi madam सुद्धा या ठिकाणी रडत आहेत. तर police प्रशासन हे जनतेसाठी नेहमी कार्यरत असते, फक्त आपण जनतेनं सुद्धा त्यांना सहकार्य करणं आवश्यक आहे. कारण का दोन हजार सतरा पासून हरवलेला मुलगा police प्रशासनाच्या प्रयत्नामुळे आज सापडलेला आहे आणि अनेक जे विद्यार्थी किंवा मुलं हरवलेले आहेत किंवा जे प्रमाण वाढलं आहे तर ते शोधण्याचं काम police प्रशासन करत आहे. आपण सहकार्य करणं आवश्यक आहे. सध्या बीड जिल्ह्याचं नाव या कार्यामुळं आणि ह्या police प्रशासनाच्या ह्या हजरजबाबीपणामुळं उंचावलेलं आहे. त्यांच्या ह्या कार्याला सलाम. जनता न्यूज चॅनल, धन्यवाद. जय हिंद.